या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ मार्गाला विरोध होत असतानाच राज्य सरकारनं या मार्गाचं अलाइनमेंट बदलण्याचा निर्णय घेतलाय. नवा मार्ग सोलापूर सांगलीतून जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यातील मुंबईसह 29 महानगरपालिकेच्या निवडणुकींची घोषणा राज्य निवडणूक आयोगानं केली आहे. 15 जानेवारीला मतदान होत आहे, तर 16 जानेवारीला निकाल लागणार आहे. नागवेकर हॉस्पिटल इथं शस्त्रक्रिया झाल्यानंतर युवतीचा कोल्हापुरात मृत्यू झाल्यानंतर झालेली तोडफोड याबाबत कणकवली पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले. डॉक्टर अनंत नागवेकर यांच्या फिर्यादीनुसार 50 ते 60 जणांवर, तर चंद्रकांत पाताडे यांच्या फिर्यादीनुसार डॉक्टर अनंत नागवेकर आणि त्यांचा मुलगा डॉक्टर मयूर नागवेकर अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. माजी आमदार राजन तेली यांनी सोमवारी पुन्हा एकदा पत्रकार परिषदेद्वारे जिल्हा बँकेवर आरोप केलेत. जिल्हा बँकेकडून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप केलं जात असल्याचं ते म्हणाले. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी आरक्षित भूखंडाची जागा विकसित करण्याबाबत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय कृती समिती सावंतवाडीकडून नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देण्यात आलंय. दीपक केसरकर हवेत असतात, त्यांना या गोष्टींची कल्पना नसते, ते कोणाशी वाकडीक घेत नाही आणि मी कोणाला घाबरत नाही, असं विधान माजी आमदार राजन तेलींनी आमदार दीपक केसरकरांबाबत विचारलेल्या प्रश्नावर केलंय. कासार्डे येथील 19 वर्षीय युवतीचा मृत्यू झाल्यानंतर रविवारी रात्री उशिरा शवविच्छेदन प्रक्रिया पार पडली. शरीरातील काही नमुने कोल्हापूर आणि रत्नागिरी येथील लॅबमध्ये पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल 15 ते 20 दिवसात प्राप्त होईल. त्यानंतरच कस्तुरी हिच्या मृत्यूचं नेमकं कारण समजणार असल्याची माहिती कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी यांनी दिली आहे. शवविच्छेदनानंतर प्रक्रिया करताना 5 डॉक्टरांचा समावेश होता. सिंधुदुर्गातील 970 शेतकऱ्यांना अजूनही फळपीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. याबाबत माजी आमदार वैभव नाईक आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेत लक्ष वेधलं. कसाल बाजारपेठ येथील जीवन शिक्षण मंदिर प्राथमिक शाळा क्रमांक 1च्या स्वच्छतागृहालगत बसवण्यात आलेल्या वॉश बेसिनची अज्ञात व्यक्तीनं तोडफोड केली आहे. गोव्यातून महाराष्ट्रात दाखल झालेल्या ओंकार हत्तीनं दोडामार्ग तालुक्यातील कळणे, भिकेकोनाळ, कोलझर, शिरवल परिसरात नुकसान करत केर निडलवाडीपर्यंत मजल मारली होती. मात्र अचानक माघारी फिरत तो पुन्हा भिकेकोनाळमध्ये दाखल झाला. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी निवड झाल्याबद्दल सिंधुपुत्र न्यायमूर्ती श्रीराम शिरसाट आणि न्यायमूर्ती अमित जामसांडेकर यांचा सत्कार सोहळा सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेच्या वतीनं पार पडला. मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचचे प्रशासकीय न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांची प्रमुख उपस्थिती होती.
सासोली वकमळा इथं अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करताना सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत गोवा बनावटीची दारू आणि क्रेटा गाडी असा एकूण 13,44,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अंधाराचा फायदा घेऊन 2 जणांनी जंगलात पळून जाण्यात यशस्वी झालेत. केगदवाडी चौकू इथं ही कारवाई करण्यात आली. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरील ऐतिहासिक रांगणागड मागील काही वर्षात पर्यटक आणि गिर्यारोहणास येणाऱ्यांसाठी औत्सुक्याचा विषय बनलाय. दरवर्षी या गडावर हजारो पर्यटक भेट देत असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पर्यटन वाढीस चालना मिळते. सावंतवाडी शहरात स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आमदार आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत शिंदे शिवसेना आणि भाजपच्या घोषणांवर टीका केली आहे. पागडी मुक्त मुंबई शिंदे आणि भाजप बोलत असलं तरी फसवी घोषणा आहे, बळी पडू नका, जे सत्य आहे ते जाणून घ्या, त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं असं सांगत आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. नागपूरमधील रेशीमबाग येथील RSSचे संस्थापक आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन केले. यावेळी आमदार निलेश राणेही उपस्थित होते. दुर्दैवानं स्वातंत्र्यानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास दाबण्याचा प्रयत्न झाला. काल परवापर्यंत CBSE अभ्यासक्रमाचा बाबर अकबर यांचे 17 पाने होते, पण मोदी सरकारनं हे बदलून शिवाजी महाराजांच्या इतिहास संदर्भात अनेक पानं आणल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. ठाकरे गटाचे निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या घोसाळकर कुटुंबातील सदस्य आणि माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. राज्यात स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत घेण्यात आलाय. मात्र सामान्य घरगुती ग्राहकांना प्रीपेड मीटर लावले जाणार नाहीत अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. महसूल विभागानं शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी दिलासादायक असे 3 महत्त्वाचे निर्णय घेतले. सातबारा उतारे, मिळकत पत्रिका, भूमी नकाशा आणि भूसंदर्भीकरण यांसारख्या मूलभूत सेवा आता पूर्णपणे संगणकीकृत करण्यात आल्या. माझ्या राजकीय आयुष्यात माझ्याकडून आता चांगले रस्ते झाले आहेत. आता मी किती अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकतो, कितींना सस्पेंड करतो याचा रेकॉर्ड माझ्या हातून झाला पाहिजे, यासाठी मी देशात हात धुवून मागे लागलो आहे असं म्हणत पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी अधिकाऱ्यांना इशारा दिला. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये 10वीतील मुलाची हत्या झाली आहे. मित्रानंच खासगी क्लासमध्ये शिक्षक शिकवत असताना गळा चिरून तो पसार झाला. या घटनेनंतर खळबळ उडाली आहे. सलग दुसऱ्यांदा सोन्यानं प्रचंड मोठी उसळी घेतली आहे. गुड रिटर्न संकेतस्थळावरील माहितीनुसार 24 कॅरेट सोन्याच्या प्रतिग्रॅम दरात 147 रुपयांनी तर 22 कॅरेट सोन्याच्या प्रतिग्रॅम दरात 135 आणि 18 कॅरेट सोन्याच्या प्रतिग्रॅम दरात 111 रुपयांनी वाढ झाली आहे.
हडफडे येथील बर्च नाईट क्लब आगीच्या घटनेच्या तपासात एक नवीन वळण देत सहमालक सौरभ आणि गौरव लुथरा यांनी दावा केलाय की एका बेली डान्सरनं तिच्या अभिनयादरम्यान अनार पेटवल्यामुळे आग लावली, ज्यामुळे 25 जणांचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय.